पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाने ओबीसी म्हणून माझा विचार करावा अशी मागणी काँग्रेस पक्षाचे marathwada ओबीसी विभागाचे अध्यक्ष माजी निवृत्त पोलीस अधिकारी कांचनकुमार चाटे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. आमचे पैठणचे प्रतिनिधी गौतम बनकर यांनी त्यांच्याशी संवाद साधलाय, पाहुयात.
गेल्या सहा वर्षापासून मी पैठण तालुक्यामध्ये एक काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. आताच लोकसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये पैठण तालुक्याने काँग्रेसच्या उमेदवारांना भरभरून असं मतदान केलं, त्यामुळे या तालुक्यामध्ये काँग्रेस पक्षाची आता ताकद वाढलेली आहे. आताच परवा मुंबईला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस ओबीसी विभागाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये अनेक ठिकाणी ओबीसी उमेदवाराला जागा देण्याचं ठरलं. त्यात मी पण काँग्रेस पक्षाकडे पैठण तालुक्यातून विधानसभेसाठी उमेदवाराची मागणी केली. त्यास जवळजवळ सर्वांनी होकार दिला. महाविकास आघाडीमध्ये सध्या पैठण तालुक्यामध्ये काँग्रेस पक्षाची ताकद ही वाढलेली आहे. इथे शिवसेनेचे दोन भाग झालेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन भाग झालेत, परंतु काँग्रेस सध्या एकसंघ आहे. म्हणून सध्या महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्षाला जागा घेण्याचं ठरलेलं आहे. तर त्यामध्ये मला जर उमेदवारी दिली तर काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, आपल्या तालुक्याचे नेते माननीय अनिल पटेल साहेब हे सर्व माझ्या पाठीमागे उभं राहतील आणि परत काँग्रेस पक्षाला या तालुक्यामध्ये वैभव प्राप्त होईल अशी मला अपेक्षा आहे.